तो लोग मुझे कहते हैं कि ये संविधान 1947 में लिखा गया था और मैं उनसे कहता हूं नहीं, ये संविधान हजारों साल पुराना है।
राहुल गांधींच्या पोटातील विखारी विचार अनाहूतपणे पुन्हा एकदा त्यांच्या ओठावर आलेत. ते म्हणजे भारताचं संविधान 1947 साली लिहिलं गेलं. मुळात भारतीय संविधान सभेचं गठन 9 डिसेंबर 1946 रोजी झालं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान सभेचे अध्यक्ष व देशाचे पहिले राष्ट्राध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केलं. तर 26 नोव्हेंबर 1950 रोजी देशात संविधान लागू झालं. पण संविधान खतरे में है असा खोटा अजेंडा रेटू पाहणाऱ्या आणि कायम हातात लाल रंगाच्या संविधानाची प्रत घेऊन फिरणाऱ्या या बावळ्याला हे माहीतच नाही. बरं, ज्या संविधानाचा राहुल गांधींनी उल्लेख केला ते इटलीतील सॅन मॅरिनो या राज्यातील संविधान 6 ऑक्टोबर 1600 साली लिहिलं गेलं, 1000 वर्षापूर्वी नाही. आता इटली हे राहुल बाबांचा आजोळ आणि या नातवाच्या निष्ठा आजही इटलीशी जोडल्या गेलेल्या असल्याने यांना भारतापेक्षा तो देश अधिक प्यारा आहे. थोडक्यात काय तर राहुल गांधी उर्फ पप्पू हे अर्धवट आणि मंदबुद्धी आहेत यात दुमत नाही. पण देशाच्या पंतप्रधान पदासाठी भारताचा सौदा करण्यापर्यंत याची मजल गेलीये. म्हणूनच परकीय स्त्रीची अवलाद विश्वास ठेवण्याच्या लायकीची नसते हे चाणक्यांचे विचार इटालियन पिझ्झा पप्पू गांधीला चपकल बसतात. याचं काळं सत्य उजेडात आणण्यासाठी हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.